दोन युनिटचे चेअरमन असलेले जितू भाऊ वाणी असतील, निलेशजी छोरिया असतील, अभिनव शिक्षण संस्थेच्या शुभांगी मॅडम असतील. म्हणजे जर तुम्ही विद्यार्थी फोकस केल्या तर चाळीसगावातल्या सर्व नामांकित शिक्षण संस्थांचे पदाधिकारी या कार्यक्रमाला आहेत. म्हणून निश्चितपणे तुम्हाला भविष्यात तुमचा जो उद्देश आहे की निरोगी पिढी जर घडवायची असेल तर शाळांमधनं ही I checkup झाल्यानंतर त्यांच्यातले दोष आपल्याला दूर ह्या माध्यमातून करायचे आहेत आणि त्यासाठी या सर्व लोकांचं आपल्याला सहकार्य लाभणार आहे. आपण हे प्राथमिक तपासणी केंद्र सुरू केलंय, पण इथं राहिल्यानंतर, इथं तपासणी झाल्यानंतर ऑपरेशन कोण करणार आहे? तर मला असं वाटतं की ते चारही चेहरे समोर आले पाहिजे. त्यासाठी मी doctor Roma madam, doctor Mubashir sir, doctor Sudesh आणि डॉक्टर आशुतोष यांना विनंती करतो की त्यांनी समोर यायचंय. प्रियदा, चार गुलाब पुष्प द्या. आणि इथं उपस्थित असलेल्या व्यासपीठावर मान्यवरांच्या हस्ते त्या चारही डॉक्टरांचा सत्कार इथं होणं उचित. ते आजार बळावतात असे पेशंट दिसायला लागतात, पण खऱ्या अर्थानं चाळीस पंचेचाळीस पन्नास वयानंतर वयोवृद्ध असलेल्या ह्या व्यक्तींना एका ऑपरेशनसाठी अंदाजे प्रायव्हेटला तीस ते पस्तीस हजार रुपये खर्च येतो. प्रत्येकाची परिस्थिती त्या प्रकारचा लेन्स टाकून ते ऑपरेशन खाजगीमध्ये करावं इतकी नसते. मग अशा वेळेस शारदा नेत्रालय सारख्या संस्था पुढे येतात आणि त्यांच्या माध्यमातून जवळपास दीड वर्ष आम्ही चोवीस कॅम्प घेतलेत आणि साधारणपणे आठ ते नऊ हजार पेशंटची तपासणी केल्यानंतर मला इथं सांगायला आनंद वाटतो की तालुक्यातल्या साडेतीनशे ते चारशे लोकांचे सक्सेसफुल ऑपरेशन विनामूल्य आपण तिथं करून घेतलेत. ह्या कार्यक्रमासाठी फक्त शिक्षण संस्था चालकच नाही तर राजकीय क्षेत्रातले अनेक पदाधिकारी सुद्धा सर उपस्थित आहेत. मग प्रभागातले नगरसेवक असतील, दीपक दादा असेल, अजय वाणी असतील, भूषणदादा ब्राह्मणकर असतील, बंटी ठाकूर येऊन गेलेत, रोशन भाऊ येऊन गेलेत, राकेश बोरसे असतील, असे अनेक जे खऱ्या अर्थानं समाजाशी नाळ जोडून काम करणारे लोक आहेत, हे निश्चितपणे जेव्हा समाजात फिरतात आणि मोतीबिंदूचं ऑपरेशन करू न शकणाऱ्या कुटुंबांना कुठे आधार द्यायचा, मग कधी कॅम्प आहे का, अशी विचारणा जेव्हा ते आपल्याकडे करतात तर त्यांना मला सांगायला आनंद वाटतो, कॅम्प कधी आहे याची आजकाल विचारणा करण्याची गरज आम्ही ठेवलेली नाही. दामणे साहेबांच्या माध्यमातून चोवीस तास हे केंद्र आपण आपल्या आई हॉस्पिटलमध्ये सुरू केलेलं आहे. सकाळी दहा ते संध्याकाळी पाच पर्यंत कधीही तुम्ही असे गरजू रुग्ण त्यांच्या सोयीनुसार, त्यांच्या सवडीनुसार इथं पाठवू शकतात.
असेल दृष्टी तर दिसेल सृष्टी असं म्हटलं जातं, पण खऱ्या अर्थानं जेव्हा डोळ्याने दिसत नाही तेव्हा आपल्यावर किती वाईट प्रसंग येतो आणि मग त्यात जर आपण खऱ्या असे गरजू पेशंट जर तुम्ही इथपर्यंत पाठवले आणि त्यांचं ऑपरेशन त्यातनं झालं तर ती सुद्धा तुम्ही केलेली रुग्णसेवाच आहे. मी कोणाच्या भावनांना काही बोलणार नाही, पण कुठेतरी जाऊन लोटावर पाणी घालण्यापेक्षा एखाद्या गरजू माणसाचा हात धरून जर ह्या केंद्रापर्यंत तुम्ही पाठवलं तर तिथं तुम्हाला जेवढं पुण्य मिळणार नाही त्यापेक्षा जास्त पुण्य ह्या केंद्रात जर तुम्ही पेशंट पाठवलं तर मिळेल असं मला वाटतं. ह्या प्राथमिक तपासणी केंद्राच्या निमित्तानं मी अगदी गॅरंटेड सांगतो की इथं येणारा प्रत्येक रुग्ण अत्याधुनिक मशीनद्वारे तपासला जाणार आहे. त्यांची नेण्याची, इथपर्यंत आणण्याची संपूर्ण सोय देखील इथं होणार आहे. तिथं गेल्यानंतर अगदी शंभर टक्के ऑपरेशन सक्सेसफुल, याला ज्याला आपण गॅरंटी म्हणतो, परिचयातल्या आपल्या आजूबाजूच्या गरजू रुग्णांना इथपर्यंत पाठवा, जेणेकरून खऱ्या अर्थानं रुग्णसेवा जी आहे ती ईश्वर सेवा आपल्याला करायचं भाग्य मिळेल. आणि मला निश्चित वाटतं की आज जरी दामणे साहेब, प्रवीणभाई ही भविष्यात याचाच वटवृक्ष निश्चितपणे होईल आणि इथंच तुम्हाला ऑपरेशन थिएटर देखील सुरू करावं लागेल असा दुर्दम्य आत्मविश्वास मला आहे. आणि त्यासाठी ह्या संपूर्ण शारदा नेत्रालयाच्या टीमला मी भरभरून शुभेच्छा देतो. आणि आई हॉस्पिटलच्या माध्यमातून निश्चितपणे आई हॉस्पिटल असं जरी म्हटलं तरी बऱ्याच लोकांना आई म्हणजे डोळे वाटतात, म्हणून आई हॉस्पिटल जरी मॅटर्निटी असलं तरी ते आई म्हणजे डोळ्यांचं हॉस्पिटल आहे असं सुद्धा म्हणायला हरकत नाही. आणि त्यासाठी जे काही सहकार्य असेल ते मी निश्चितपणे करेल आणि भविष्यासाठी या संपूर्ण टीमला भरभरून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.